शाळेतील कुठली आठवण असो किंवा नसो, चिंचगोळी ही सगळ्यांच्या शाळेच्या दिवसातील आवडीची आठवण आहे. आता कॉन्व्हेंट स्कूल चालू आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी चिंचगोळी मिळत नाही, मात्र सर्वांना चिंचगोळीचा फ्लेवर भरपूर आवडतो. त्यासाठी आज आपण घरच्या घरी एकदम झटपट पद्धतीने आणि कमी सामानामध्ये चिंचगोळी बनवणार आहोत. तर त्यासाठी अर्धी वाटी चिंच घेतलेली आहे. बऱ्याच किराणा दुकानामध्ये आता चिंच विकत मिळते, तर ही सोललेली चिंच आहे, त्यातील चिंचुके काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकलं आणि अर्धा तास ही चिंच भिजवून घ्यायची आहे, म्हणजे चिंच नरम होऊन त्यातील पूर्ण पल्प इथे काढता येईल. इथे चिंच चांगली भिजलेली आहे. तुमच्याजवळ जास्त वेळ असेल तर दोन तास सुद्धा चिंच भिजवून घेऊ शकता. आता ही चिंच मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायची आहे. चिंच बघा इथे मस्त भिजलेली आहे. फक्त चिंचेमध्ये भिजवताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. मी फक्त अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पल्स मोडवरती चिंच दळून घेतलेली आहे. या पद्धतीने पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला फक्त चाळून घ्यायची आहे, म्हणजे चिंचबरोबर चिंचचा जो एक्स्ट्राचा भाग असतो किंवा काड्या असतात त्या निघून जातील. फक्त पाच मिनिटांमध्ये ही पेस्ट चाळून होते आणि बघा एकदम स्मूथ पेस्ट इथे तयार झालेली आहे. बऱ्याच वेळेस नॉनव्हेज भाज्यांमध्ये चिंचचा कोळ किंवा चिंचची पेस्ट टाकली जाते, त्यासाठी या पद्धतीची चिंच पेस्ट बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. इथे आपली चिंचेपासून मऊसूत अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. चिंचगोळी बनवण्यासाठी हा चिंचेचा कोळ किंवा ही पेस्ट आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला गोळी तयार करता येईल. आणि बघा एकदम मऊसूत अशी चिंचेची पेस्ट तयार झालेली आहे. एखाद्या पॅनमध्ये ही चिंचेची पेस्ट टाकायची आणि दोन मिनिटं शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. आता आपल्या आवडीनुसार साखर किंवा गूळ टाकायचा आहे. चिंचेची आंबट टेस्ट बॅलन्स करण्यासाठी मी इथे गूळ टाकलेला आहे. आवडत नसेल तर गूळ स्किप केला तरी चालेल. मी ते फक्त पाववाटी गूळ बारीक कापून टाकलेला आहे. खूपसुद्धा जास्त प्रमाणामध्ये गूळ वापरायचा नाही, कारण चिंचेची जी आंबट टेस्ट आहे ती आपल्याला इथे मेंटेन ठेवायची आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि गूळ मिक्स होईपर्यंत कंटिन्यू मिक्स करून घ्यायचं. चिंचगोळीचा फ्लेवर वाढवण्यासाठी किंवा चव आणखीन वाढवण्यासाठी याच्यामध्ये चिमूटभर किंवा छोटा पाव चमचा चाट मसाला टाकलेला आहे, छोटा पाव चमचा काळं मीठ आहे आणि छोटा पाव चमचा साधं खाण्याचं मीठ टाकलेलं आहे. कंटिन्यू हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. पाव चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर सुद्धा टाकू शकता, त्याच्यामुळे मिश्रण पटकन घट्ट होईल आणि गोळ्या सुद्धा पटकन तयार करता येतील. माझ्याजवळची कॉर्नफ्लॉवर पावडर संपलेली आहे म्हणून मी ते कॉर्नफ्लॉवर पावडर न वापरताच मिश्रण आटवून घेतलेलं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती आठ ते नऊ मिनिटांमध्ये हे पूर्ण मिश्रण पॅन सोडण्यास सुरुवात होते. मिश्रणमधील पूर्ण पाणी आपल्याला संपू द्यायचं आहे आणि एकदम घट्टसर मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. चिंच पेस्टमध्ये गूळ टाकल्यानंतर टोटल नऊ मिनिटांमध्ये इथे मिश्रण पॅन सोडण्यास सुरुवात झालेली आहे आणि बघत असाल एकदम घट्टसर मिश्रण तयार झालेलं आहे आणि मिश्रणमधील पाण्याचं प्रमाण भरपूर कमी झालेलं आहे. आता इतपत मिश्रण घट्ट झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे.
कॉर्नफ्लॉवर पावडर टाकली तर अगदी चार ते पाच मिनिटांमध्येच मिश्रण घट्ट होईल आणि झटपट चिंचगोळी तयार करता येईल. आता हे मिश्रण थंड करून घेणार आहे. इथे बॅटरला कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि या स्टेजला हे मिश्रण टेस्ट करून बघा, आंबट गोड इतकं भारी हे मिश्रण लागतं. नक्की या पद्धतीने चिंचगोळी ट्राय करून बघा किंवा हे मिश्रण बनवून या पद्धतीचं मिश्रणसुद्धा अर्धा अर्धा चमचा खाऊ शकता, चिंचगोळी करण्याची सुद्धा गरज नाही. आणि इथे बघा दोन तासाने हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण याची चिंचगोळी तयार करू शकतो. चिंचगोळीला वरतून काही मसाले लावण्यासाठी पाव चमचा साधं मीठ, पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे. हे सर्व मिक्स करायचं आणि आता आपल्याला चिंचगोळी वळून घ्यायची आहे. तर बघा चिंचेचं मिश्रण थोडंसं चिकट असतं, हाताला चिटकतं, म्हणून हाताला तेल लावून घ्यायचं आणि चिंचगोळी तयार करून घ्यायची. तेल लावल्यानंतर मिश्रण हाताला चिटकत नाही आणि पटापट चिंचगोळी वळून तयार होते. आणि इथे बघा आपली चिंचगोळी वळून तयार आहे. कुठलेही मसाले न लावता फक्त काळं मीठ, साधं मीठ आणि चाट मसाला टाकलेली ही चिंचगोळी खूप चविष्ट लागते. नक्की ट्राय करून बघा, बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी आलं असेल. शब्दात सांगू शकत नाही, मात्र याची चव खरंच खूप भारी आहे. तयार केलेल्या मसाल्यांमध्ये चिंचगोळी मिक्स करून घ्यायची किंवा चिंचगोळीला सर्व मसाले लावून घ्यायचे. तिखट आवडत असेल तर वरतून थोडीशी लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. आणि काचेच्या बरणीमध्ये ही चिंचगोळी स्टोअर करून ठेवायची, कारण मिठामुळे लगेच या चिंचगोळीला पाणी सुटण्याची शक्यता असते. लहानपणी सगळ्या शाळेच्या बाहेर चिंचगोळी मिळायची, आता मिळत नाही. नक्की या पद्धतीची चिंचगोळी घरी ट्राय करून बघा, लहानपणीच्या आठवणी जाग्या करा. चिंचगोळी बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे, झटपट बनवून होते. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.